नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Lagnanantar Hoilch Prem ही मालिका प्रेक्षकांच्या आवडीची मालिका आहे. या मालिकेतील कलाकारही आज प्रेक्षकांच्या घराघरात प्रसिद्ध आहेत. दरम्यान या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण या मालिकेतून एका अभिनेत्याने आता काही दिवसांसाठी ब्रेक घेतला आहे. या मालिकेमध्ये जीवा आणि पार्थ यांच्या वडिलांची भूमिका साकारणारे विक्रमादित्य म्हणजेच मराठी अभिनेते अविनाश नारकर यांनी आता या मालिकेतून काही दिवसांसाठी ब्रेक घेतला आहे. अविनाश नारकर हे Lagnanantar Hoilch Prem या मालिकेतून ब्रेक घेत पत्नीसह परदेशवारीला निघाले आहेत. नुकताच या संदर्भात त्यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओही शेअर करत माहिती दिली आहे. त्यांच्या या व्हिडिओमध्ये अविनाश नारकर आणि ऐश्वर्या नारकर ही जोडी दिसत आहे. चला फिरायला असं त्यांनी या व्हिडिओला कॅप्शन दिलं आहे. तसेच अविनाश व ऐश्वर्या ही जोडी सध्या व्हिएतनाम या ठिकाणी फिरायला गेले आहेत. यावेळचे काही व्हिडिओ आणि फोटोही त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केले आहेत. त्यांच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव केला आहे. तर Lagnanantar Hoilch Prem ही मालिका तुम्ही पाहता का आणि ही मालिका तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.